नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. महापुरुष आमच्यासाठी सर्वस्व आहेत. त्यांच्याच विचार कार्यावर आमची पुढील वाटचाल चालू असते. खरं तर त्यांचे विचार आणि कार्य आमच्यासाठी सर्वात मोठी संपत्ती आहे आणि त्यांचं हे जीवन कार्य पुढील पिढीला कळावं म्हणून त्यांचं अस्तित्व कोणत्या ना कोणत्या रूपानं टिकवून ठेवण्याचा आम्ही सतत प्रयत्न करत असतो. यासाठी कधी आम्ही त्यांचा इतिहास लिहून ठेवतो, तर कधीकधी या महान अशा महापुरुषांचे कधी पुतळे किंवा स्मारके उभा करून आम्ही पुढील पिढीला त्यांच्या कार्याची एक साक्ष म्हणून सादर करत असतो. हल्ली अशा महापुरुषांचे काही ठिकाणी पुतळे आम्ही उभा करतो. विशेषतः श्री छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही अशी काही एक प्रेरक महापुरुष आहेत. इतरही अनेक महापुरुष आहेत, परंतु या सर्व महापुरुषांचे स्मारके किंवा पुतळे उभा करताना आम्हाला काही भान नक्कीच ठेवावं लागेल. कारण आजकाल आपण बघतोय, श्री छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा इतर काही महापुरुषांचे पुतळे उभा करण्याची चढाओढ लागली. निश्चितच या महापुरुषांना एक प्रेरणा म्हणून, प्रेरक म्हणून आम्हाला त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी पुतळे उभा करावं लागतील, परंतु त्यांचं प्रमाण किंवा मर्यादा किती ठेवायची याचं भान ठेवावं लागेल. मी यासाठी हे सगळं बोलतो आहे, कारण आजकाल आपण बघत असाल, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे अगदी गाव लेवलपर्यंत आणि अगदी वाड्यापर्यंत आपण उभा करण्याचा प्रयत्न करतो आहे. आमचं म्हणणं आहे, ही गोष्ट ठीक आहे, आपल्याला पाहायला किंवा अनुभवायला चांगली आहे, परंतु या महापुरुषांच्या या पुतळ्यांचं कायम अस्तित्व टिकवताना त्यांचं पावित्र्य कायम ठेवणं हेही आमचं कर्तव्य आहे. खरं तर महाराष्ट्र शासन असेल किंवा देशातील कुठलंही सरकार असेल, महापुरुषांच्या पुतळ्यांना परवानगी देताना त्यांनी काही प्रतिबंध लावलेले आहेत. ते यासाठीच लावलेत केवळ की त्या महापुरुषांची उंची एवढी आहे की अशा प्रकारचे पुतळे जागजागी उभा राहताना कुठं त्यांची विटंबना होऊ नये किंवा त्यांच्या पावित्र्याला धक्का लागू नये. परंतु आजकाल आम्ही जोश आणि ईर्ष्या, काही ठिकाणी ईर्ष्या म्हणूया आपण, की या ठिकाणी उभारला तर आमच्याही गावात पाहिजे, आमच्याही गल्लीत पाहिजे, असं म्हणत म्हणत या पुतळ्यांची संख्या प्रचंड वाढू लागलेलो होतं. हे निश्चितच भविष्यासाठी कुठंतरी चिंतेची बाब आहे. आपण समजून घेतलं पाहिजे. केवळ आम्हाला वाटतं कुठंतरी एक 10-5 युवक एकत्र आले आणि त्यांना वाटलं म्हणून लगेच पुतळा बसवला, हे योग्य नाही आहे. खरं तर अशा महापुरुषांचे पुतळे फार झालं तर तालुका पातळीपर्यंत असावेत, कारण त्यांचं एक वैभव किंवा त्यांची प्रेरणा तालुक्यापर्यंत आपण टिकवून ठेवू शकतो. मात्र गावगावात जर त्यांचे पुतळे झाले तर खरं तर त्या गोष्टीचं जे मूल्य आहे हे संपून जातात. कुठेही पुतळे बघून आपण हा पुतळा चांगला तो कसा हे बी म्हणू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा समाज जसजसा पुढं चाललेला आहे तसतसा आपल्या विचारानं वेगवेगळा होत चाललेला आहे. अशावेळी या महापुरुषांच्या या पुतळ्यांची विटंबना किंवा कुठंतरी त्यांचं पावित्र्य भंग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण आज जी युवक उत्साही आहेत ते कदाचित उद्या या देखभालीसाठी राहतीलच असं नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की आपण जेव्हा एखादी गोष्ट करायला सक्षम नसलो तर ती गोष्ट करण्याचा अनेक वेळा विचार केला पाहिजे. आता काही जण म्हणतील ठीक आहे, नाही आम्ही हे करतो आम्ही ते करतो, पण जर आपण बघितलं असेल तर असे पुतळे बसवताना पूर्ण गावाचा विचारही घेतला जात नाही. शासनाच्या म्हणजे मागे गुपचूप बसवण्याच्या राड्यामध्ये आपण गावातील लोकांनाही विश्वासात घेत नाही. त्यामुळं गावातील लोकांनाही फार त्याचं जरी तात्पुरतं काही क्षणभर फार चांगलं वाटलं तरी कधी कधी एकदा तो काळ गेला, आपण जरा ज्या ठिकाणी पुतळे बसलेत त्या ठिकाणी मागं वळून पहा. ठीक आहे, एखाद्या गावात नक्कीच काही लोक असतील, काही तरुण असतील जे आज बी आपलं पावित्र्य त्या पुतळ्यांचं टिकून ठेवत असतील, परंतु बाकी गावामध्ये त्या पुतळ्याची देखभाल करणं किंवा त्यांचं वेळोवेळी सुशोभितकरण करणं किंवा इतर गोष्टी पावित्र्य ठेवणं हे आम्हाला जमलं पाहिजे, तरच आम्ही खरे हे पुतळे बसवण्याचे हकदार आहोत. अनेक ठिकाणी पुतळे बसले, परंतु बसल्यानंतर त्याला कसली देखभाल केलेली नाही, ते आहे त्याच अवस्थेत आता आहेत. याचा अर्थ काय झाला की आम्ही फक्त लावेपर्यंतच उत्सुक आहोत, त्यानंतर नाही. आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इतर काही महापुरुष जे या समाजाची प्रेरणा आहेत, अगदी सत्यशोधक महात्मा फुले असतील, यांचे पुतळे उभा करताना आम्हाला विचार करावा लागेल की आम्ही त्यांचं पावित्र्य टिकून ठेवू शकतो की नाही. नसता केवळ कुठंतरी लावले जातात किंवा एक ईर्ष्या म्हणून ते लावणं आम्हाला वाटतं कुठंतरी चुकीचं होऊ शकतं. आता तर काही ठिकाणी श्री छत्रपती शिवरायांची आरती सुरू केलेली आहे. खरं तर हा नवीन पायंडा कोणी यांना का पाडला हेच कळत नाही आहे, कारण छत्रपती शिवराय कधीच दैववादी नव्हते. त्यांनी प्रत्येक कार्य आपल्या शौर्यानं पार पाडलेलं आहे. त्यांनी कधी मुहूर्त बघितलं नव्हतं. कुठलीही लढाई बघताना अगदी अमावस्येच्या दिवशीसुद्धा त्यांनी लढाया केलेल्या आहेत. अशा शिवरायांना कुठंतरी दैववादामध्ये बंद करण्याचा एक नवीन पायंडा पडतोय आणि त्याला विशेष म्हणजे हेच काही शिवप्रेमी म्हणणारे युवक त्याला प्रोत्साहन देऊ लागलेले आहेत. बऱ्याच वेळा छत्रपती शिवरायांना भवानी मातेनं तलवार दिली अशा प्रकारचा एक उल्लेखही वारंवार होतो. हे सांगून कदाचित काही लोक छत्रपती शिवरायांच्या शौर्याला अप्रत्यक्षपणे नाकारत आहेत. म्हणजे त्यांचा सांगण्याचा तात्पर्य असं असतं, छत्रपती शिवरायांना व्यक्तिगत कदाचित शौर्य त्यांच्याकडे नव्हतं, पण ती भवानी मातेनं तलवार दिली म्हणून ते यशस्वी झाले असं त्यांचा सांगण्याचा अर्थ बी होतोय. अर्थात अशा प्रकारे छत्रपती शिवरायांना दैववादामध्ये नेण्याचं कामही हल्ली सुरू आहे.
आम्हाला खरे शिवप्रेमी जे आहेत त्या सर्वांना या सगळ्यापासून सावध राहावं लागेल. कारण जर आम्ही असं केलं तर ज्या छत्रपती शिवरायांनी बालपणापासून अगदी कष्ट करून मेहनतीनं जे शौर्य गाजवून जे स्वराज्य स्थापन केलं त्याला दैववादाचा संदर्भ मिळू शकेल. म्हणजे हे शिवरायांनी स्वतः नाही केलं तर कुणीतरी देवाने त्यांना मदत केली म्हणून केलं, असा बी याचा अर्थ हळूहळू काढायला सुरुवात केली जाऊ शकते. म्हणून मित्रांनो, कदाचित काहींना हे आवडणार नाही माझं म्हणणं, परंतु हे सत्य हेच आहे. कारण छत्रपती शिवराय हे दैववादी अजिबात नव्हते. त्यांनी कधीच मुहूर्त पाहिलं नाही. वेळ येईल तेव्हा ते लढाईसाठी मैदानामध्ये गेले आणि त्यांनी शत्रूवर वार केला. अशा छत्रपती शिवरायांच्यासाठी आम्ही जेव्हा त्यांची प्रेरणा म्हणून त्यांचे पुतळे किंवा सगळंच करू तेव्हा ती प्रेरणा, ते पावित्र्य कायम राहील आणि पुढच्या पिढीलाही कायम राहील. यासाठी सगळ्याच ठिकाणी त्यांचे पुतळे बसवण्यापेक्षा आमचं म्हणणं एवढंच आहे. कारण एखादी गोष्ट जेव्हा सगळीकडं होते तेव्हा त्यांचं मूल्य राहत नाही, त्याचं जे पावित्र्य असतं, त्याचं जे आदर असतो तो कदाचित काही अंशी कमी होण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही हा विचार मांडतोय. बाकी आवडेल ते घ्या, ज्यांना आवडणार नाही त्यांनी आपला विचार करावा. परंतु सत्य हे आहे की छत्रपती शिवरायांचे पुतळे आम्हाला वाटतं तालुका पातळीपर्यंत असावेत. कारण आज शासन बी सगळे रिकामं सोडतंय, करा काय करायचं ते. म्हणजे उद्या शासन म्हणायला तयार आहे, आम्ही ही परवानगी दिलीच नव्हती, ही परवानगी ज्यांनी घेतली ते त्याला जिम्मेदार आहेत कमी जास्त झाल्याच्या गोष्टीला. यासाठी शासनही अगदी हातचा ठेवून चालू लागलेलं आहे. नसता असे परवानगी देण्याचं काही कारणच असत नाही आहे. परंतु आम्हाला जर छत्रपती शिवरायाबद्दल खरंच यापुढं कुठले असे पुतळे बसवायचे असतील किंवा इतर महापुरुषांचे बसवायचे असतील तेव्हा आम्ही जे काही शासनानं आपल्यावर बंधनं घातलेली आहेत त्या नियमांना धरून आपण ते केलं तर आम्हाला वाटतं निश्चित आपण त्या गोष्टीचं पावित्र्य राखू शकू. कोणी म्हणेल की शासन आम्हाला अशी परवानगी देत नाही, पण हे बी विचार करा की शासन सध्या तुम्हाला एवढी परवानगी का देतं आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही नाराज होऊ नये, फक्त एवढा अर्थ आहे. दुसरीकडं शासनाला खरं तर लोकांना नाराज करायचं नाही म्हणून अशा परवानगी देताना शासन कुठली कारवाई करत नाही. मात्र आमचं एवढं नक्की म्हणणं आहे की असे पुतळे आमचे मर्यादितच राहिले पाहिजेत आणि ते तालुका पातळीपर्यंत नक्कीच असले पाहिजेत. कारण यापूर्वी आम्हाला बीडला जाऊन पुतळा पाहण्याची एक अभिमान वाटायचा, तसा तालुका लेवलपर्यंत किंवा कळंबला श्री छत्रपती शिवरायांचा पुतळा पाहून आनंद व्हायचा, तसा तालुक्यात प्रत्येक ठिकाणी तो असावा. मात्र गावगाव तो असावा का याचा पुन्हा विचार होणं नक्कीच गरजेचं आहे. तो आपण सर्वांनी करावा एवढीच या निमित्तानं विनंती. धन्यवाद.